रस्त्याने आम्ही जात असताना समोर काही एक चार सहा लोकांचं टोळक उभं राहिलेलं पण त्यांनी मला हात केला आम्ही तिथे चहा घेतला त्यांनी माझा सत्कार पण केला तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे काय आहे त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती हो ते काल परवा दिवशी दिल्लीला माझे काही डॉक्युमेंट पूर्तता करायची होती ती पूर्तता करून काल पुण्याच्या एअरपोर्टला उतरलो आणि एअरपोर्टला उतरल्यानंतर मला काय हॉस्पिटलच्या भेटी होत्या आणि काही आमचे एक पवार नावाचे आमचे एक सहकारी मित्र होते त्यांचं कॅन्सरने त्यांचं निधन झालं ते एक उत्कृष्ट पैलवान होते आणि एक चांगला संघटक होता त्यांचा कॅन्सरच्या आजाने निधन झाल्यामुळं त्या कुटुंबाला त्या परिवाराला सांत्वनपर भेट देण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यानंतर आमचा त्या ठिकाणी प्रवीण म्हणून एक कार्यकर्ता आहे आमचा त्यांच्या घरी मी त्या ठिकाणी भेट द्यायला गेलो तो पण माझ्या बरोबर होता प्रवीण धनवटे म्हणून त्यांच्या घरी गेल्या असताना आम्ही घरातून धनवे प्रवीण धनवे घरातून आम्ही बाहेर निघलो आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्याने जात होतो रस्त्याने म्हणजे पुणे शहरात एक छोट्या छोट्या गल्ली बोळ्या असतात त्या रस्त्याने आम्ही जात असताना समोर काही एक चार सहा लोकांचं टोळकं उभं राहिले होतं त्यांनी मला हात केला हातकाल्यानंतर आता शेवट राजकारणात समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला आलो कुणी हातकाला तर थांबावं लागतं आज सुद्धा मी सकाळी घराकडून निघलो इधर हिवस्त तर त्या चार लोकांना हातक्याला थांबलो मी काहींना गाडीत घेतलं तसं त्यांनी हात केला आणि मला सांगितलं की आपल्याला चहा प्यायला चहा प्यायला चाला म्हणलं नाही मला गरबड झाला घाई आहे मी काही येत नाही नाही यार आज दोन मिनटं चला इथं पलीकडंच आहे आमचं म्हणजे समोरच घर होतं घरापुढंच गाडी थांबवली होती आम्ही तिथे चहा घेतला त्यांनी माझा सत्कार पण केला तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे काय त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती हो आणि ज्यावेळेस मी बाहेर पडल्यानंतर मला एक तास तासभर हो एक फोन आला तुम्ही अशा अशा परिसरामध्ये आल ते तुम्हाला काही नियोजित दौरा होता का नाही म्हटलं नियोजित माझी एक सांत्वनपर भेट होती त्यामुळे मी नियोजित दर दौऱ्याला तिथे त्यांनी मला थोडी कल्पना दिली कल्पना दिल्यानंतर मला त्या संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी माहीत झाली तसा पाहिलं तर हा एक ॲक्सिडेंट झालेला आहे जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो त्यामुळं ही जी घटना घडली ह्या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला ती गोष्ट समजून आलेली आहे आणि वास्तविक आता पुन्हा आणि पुन्हा परिसरातली काही आपल्याला कोण कोणाची काय कौन, पार्श्वभूमी माहीत नसती मुळा हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे आता टिकट टिप्पणी झाली तर त्याला काय करू शकतो आपण आता झालाय ऍक्सिडेंट झालाय झाली चूक झाली चूक मला जर माहीत असते तर मी गेलोच नसतो ना तर आपल्याला माहित आहे ह्या रस्त्याने गेल्यानंतर पुढं आडे आणि तो रस्त्यात निघ नाही तर आपण रस्त्याने जाऊ का पण माहीतच नसलं तर आपण चुकवतो ना तसंच त्याची गंमत झाली अजित पवार या नाही आता त्यांना काही भांडवलच नाही राहिलं ना त्यांना काही ना। भांडवल नाही राहिलं म्हणून लोक राजकारण करतात अ माझी त्यांचे जर कुठं काही संबंध असले कुठं काही याच्या आधी चार कार्यक्रमाला का आम्ही बरोबर असतो तर मग तिचा अनिवपूर्वक नाही नियोजित भेट असती जर मला एखाद्या नियोजित आता मी या हॉटेलच्या उद्घाटनाला आलो नियोजित हॉटेलचं उद्घाटन होतं मी ज्यावेळेस एखाद्या कार्यक्रमाला नियोजित जातो त्या ठिकाणच्या त्या ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांची पार्श्वभूमी आपण जाणून घेतो ना आणि तसं चालता चालता कुणी पण भेटलं त्याची पार्श्वभूमी माहित नसते आपल्याला अशा वेळेस महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका